नमस्कार, Me Ratnamala. स्वागत आहे तुमचे माझ्या Me Ratnamala या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत curd rice म्हणजेच दहीभात. त्यासाठी मी एक वाटी तांदूळ घेतलेला आहे. हा तांदूळ मी 2-3 पाण्यांनी अगदी स्वच्छ धुवून घेणार आहे. जसा आपण नेहमीचा भात करतो तोच भात आपण करणार आहोत. तांदूळ धुत असताना शेजारी मी कुकरमध्ये गरम पाणी ठेवलेले आहे. एक वाटी तांदूळाला 3 वाटी पाणी असे प्रमाण मी घेतलेले आहे. नंतर भातामध्ये अर्धा चमचा मीठ आणि 2 चमचे तूप मी टाकून घेणार आहे, कारण भातात तूप टाकल्यामुळे भात अगदी मऊ शिजतो. त्याचप्रमाणे भाताला तुपाचा छान वास येतो.
2 शिट्या
झाल्यावर आपला भात पूर्ण तयार होतो. आता मी भात एका भांड्यात काढून घेणार आहे आणि फोडणीची तयारीसुद्धा करणार आहे. तेल कडकडीत तापल्यावर त्यात मोहरी, थोडे जिरे, हिंग, कढीपत्ता, त्याचप्रमाणे हिरवी मिरची आणि लाल मिरची टाकून फोडणी करून घेणार आहे. आता ही तयार झालेली फोडणी मी भातावर टाकून घेणार आहे. भातावर फोडणी टाकून झाल्यावर त्यात थोडा चाटमसाला, थोडी साखर, त्याचप्रमाणे सर्वात महत्त्वाचे म्हणजे दही टाकून घेणार आहे. भातात मी सुरुवातीला चाटमसाला टाकला आहे आणि भात शिजताना थोडे मीठसुद्धा टाकले आहे, त्यामुळे मी दही भातामध्ये वरून मीठ टाकणार नाही. भातावर दही आपल्या आवडीप्रमाणे टाकावे, एखाद्याला ते जास्तही आवडते किंवा कमीही आवडते. आता मी सर्वात शेवटी कोथिंबीर टाकून घेणार आहे आणि भात चमच्याने चांगला कालवून एकत्र करून घेणार आहे. आता माझा दहीभात पूर्ण तयार झालेला आहे. हा दहीभात आपण जेव्हा जेवायला बसतो त्यावेळेसच करावा, नाहीतर दह्याला पाणी सुटून हा भात थोडा पातळ होतो. कसा वाटला माझा हा व्हिडिओ कमेंट करा. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.